नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण तांदळाची खीर कशी करायची ते बघणार आहोत. ही खीर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना नक्कीच आवडेल, म्हणून ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम एका बाउलमध्ये मी थोडेसे तांदूळ घेऊन ते दोन तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता इथे दोन तासानंतर मी ह्या तांदळामधले पाणी काढून टाकते आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आता माझे तांदूळ इथे धुवून झालेले आहेत. आता मी हाताच्या साहाय्याने हे तांदूळ व्यवस्थित असे बारीक करून त्याची कणी तयार करून घेतली आहे. बघा, अशा प्रकारे माझे तांदूळ बारीक झालेले आहेत. चला तर आता आपण खिरीला सुरुवात करूया. प्रथम गॅसवरती मी एक भांडे ठेवले आहे. इथे मी खीर अर्धा लिटर दुधापासून तयार करणार आहे. त्यासाठी अर्धा लिटर दूध मी भांड्यामध्ये काढून घेतले. दुधाला थोडेसे हलकेसे असे गरम करून घ्यायचे आहे. हलकेसे असे दूध गरम झाल्यानंतर जे आपण तांदळाची कणी तयार करून घेतली होती ती कणी आपल्याला ह्या दुधामध्ये घालून घ्यायची आहे. कणी सर्व घालून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असे दुधामध्ये कणी मिक्स करून घ्यायची. दोन ते तीन मिनिटं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. भांड्याला लागणारी साई आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. बघा, द-, पाच मिनिटांनंतर आपल्याला इथे थोडे असा दुधाला घट्टपणा आला असे दिसत आहे. इथे आता आपले तांदूळ व्यवस्थित दुधामध्ये शिजले गेलेले आहेत.
जॉईन करायची.
दुधाला थोडासा घट्टपणा यायला सुरुवात झाली आहे. पुन्हा आपल्याला व्यवस्थित असे तांदूळ दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि टोपाच्या बाजूला लागलेली साई आपल्याला काढून घेत राहायचं आहे.
काय नाही.
बघा, आता इथे आपले तांदूळ व्यवस्थित शिजवून झालेले आहे, दूध सुद्धा घट्ट झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे घी घालायचे आहे आणि घीमध्ये खीर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे मी साखरेचा वापर न करता मिल्कमेडचा वापर करणार आहे. इथे मी दोनशे ग्रॅम मिल्कमेडची बॉटलमधला फक्त हंड्रेड ग्रॅम मिल्कमेड खिरीसाठी यूज केलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मी वेलची पावडर घातली आहे. पुन्हा सर्व खीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
आणि इथे आता आपली खीर तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही खीर नक्की बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा की खीर कशी झाली होती. चला आता कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.